या अक्षय तृतीयेला महाराष्ट्रीयन लोकांनी हा ऐतिहासिक वारसा जरूर अनुभवावा. महाराष्ट्रीयन लोकांचे आर्थिक व व्यावसायिक वैभव. आजच्या महाराष्ट्रीयन मराठी समाजामध्ये व्यवसाय क्षेत्रासंबंधात अनेक मिथक तयार झाले आहेत. महाराष्ट्रीयन माणूस व्यवसाय करू शकत नाही असे राजरोसपणे म्हणणारे अनेक लोक आपल्या महाराष्ट्रीयन मराठी समाजामध्ये ढोबळमानाने सापडतात. बहुधा त्यांना महाराष्ट्राच्या लोकांच्या हजारो वर्षाच्या गौरवशाली, दैदिप्यमान आर्थिक, व्यावसायिक व सामाजिक वारसाची माहिती नसावी. महाराष्ट्राच्या व्यापारी इतिहासाला एक समृद्ध आणि लांब इतिहास आहे. प्राचीन महाराष्ट्रापासून महाराष्ट्राने विविध प्रकारच्या व्यापारी क्रियाकलाप आणि उद्योगांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था भारतातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. प्राचीन काळातील व्यापारात महाराष्ट्रात मौर्य साम्राज्याचा प्रभाव होता आणि त्या काळात आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळाली. त्यात ग्रीक, रोमन साम्राज्याशी संबंध होते. त्यानंतर सातवाहनांनी महाराष्ट्रात सुमारे 400 वर्षे राज्य केले आणि या काळात व्यापार आणि कला यांचा विकास झाला. प्राचीन व्यापारी केंद्र म्हणून महाराष्ट्रातील सोपारा, आज नालासोपारा, हे विशेष महत्त्वाचे होते. नालासोपारा हे मुंबईच्या उत्तरेकडील बंदर होते. येथून पूर्व आफ्रिका, मेसोपोटेमिया, एडन आणि कोचीन यासारख्या ठिकाणी व्यापार होत होता. प्राचीन महाराष्ट्रात सोपारा हे एक प्रमुख व्यापारी बंदर होते. या बंदरातून विविध प्रकारच्या वस्तूंची आयात निर्यात होत होती, ज्यामुळे महाराष्ट्राचे व्यापारी संबंध इतर देशांशी दृढ झाले होते. याशिवाय नाणेघाट हा एक प्राचीन व्यापार मार्ग होता, जो कोकण किनारपट्टीला जुन्नर मार्गे डेक्कन पठाराशी जोडत होता. या व्यतिरिक्त महाराष्ट्रात रेशीम, कापूस, साखर आणि मौल्यवान खडे यासारख्या वस्तूंचा उत्पादन आणि व्यापार मोठ्या प्रमाणावर होत होता, अशी माहिती मिळते. सातवाहन कालावधीत पैठण प्रतिष्ठान ही राजधानी होती आणि या कालावधीत महाराष्ट्राचे महत्त्व अधिक वाढले. त्यामुळे प्राचीन व्यापार आणि वाणिज्य क्षेत्रात महाराष्ट्राने एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सातवाहन काळातील प्रमुख व्यापारी शहरे म्हणजे पैठण, अमरावती, सोपारा आणि भरूच. या शहरामध्ये व्यापार आणि आर्थिक क्रियाकलाप मोठ्या प्रमाणावर होत असे. यानंतर भोसल्यांच्या राजवटीत रायगड, कोल्हापूर, सातारा ही महाराष्ट्राची राजधानी होती आणि या शहरातून व्यापार आणि वाणिज्याचे केंद्र प्रमुख म्हणून ओळखले जात होते. भोसले शासकांनी तसेच नागपूरवरही राज्य केले आणि या शहरातही व्यापार आणि उद्योगांना प्रोत्साहन मिळाले. यानंतरच्या काळात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने मुंबईवर नियंत्रण ठेवले आणि ते एक प्रमुख व्यापारी केंद्र म्हणून उदयास आले. आधुनिक काळात मुंबई हे भारतातील कापड गिरणीचे केंद्र बनले आणि या शहराने कापड उद्योगात महत्त्वपूर्ण योगदान दिले. आधुनिक काळात मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राच्या व्यापारी इतिहासात विविध टप्प्यांवर समृद्ध आणि महत्त्वपूर्ण आहे. प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत महाराष्ट्राने व्यापारात आणि उद्योगात एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे.